हॅलो फ्रेंड्स, तुम्ही खूप क्रिमिनल केस पाहिल्या असतील ज्यात गुन्हेगार कधी ना कधी सापडतोच. पण आज तुम्ही पाहणार आहात अशी केस जी अजून सुद्धा सर्वांसाठी कोडे आहे. ही केस अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात गूढ आणि सुटलेल्या गुन्हेगारी रहस्यांपैकी एक आहे. आपण आज पाहणार आहोत zodiac killer केसबद्दल. 1 ऑगस्ट 1969 सॅन फ्रान्सिस्कोतील तीन नामांकित वृत्तपत्रांना व्हॅलेझो टाइम्स, सॅन फ्रान्सिस्को क्रॉनिकल आणि सॅन फ्रान्सिस्को एक्झामिनर यांना रहस्यमय पत्रे प्राप्त होतात. ही पत्रे पाठवणाऱ्या व्यक्तीने व्हॅलेझोतील हल्ल्यांची जबाबदारी स्वीकारली होती. त्याने पोलिसांना आव्हान दिले आणि एका गुप्त संदेशाचा समावेश केला. त्यात एक कोडे होते. ते कोडे उलगडल्यास त्या खुनीबद्दल माहिती मिळेल. 4 ऑगस्ट सॅन फ्रान्सिस्को एक्झामिनर या वृत्तपत्राला आणखी 3 पानांचं रहस्यमय पत्र प्राप्त होतं. त्यात त्या खुनीने पहिल्यांदाच zodiac या नावाचा उल्लेख केला होता. तेथूनच पुढे त्याचे नाव zodiac killer म्हणून प्रसिद्ध झाले. पण ही केवळ सुरुवात होती. zodiac किलरच्या नावाने पाठवलेली ही पहिली काही पत्रे होती, जी पुढील काही वर्षे संपूर्ण कॅलिफोर्नियाला धडकी भरवणारी ठरणार होती.